काय सांगाल, आज सर्वांचा वाढदिवस आहे, शुभेच्छा द्यायला.
आमचे मित्र, माझे जिल्ह्यातील सहकारी, सरचिटणीस जिल्ह्याचे नंदकिशोर परब, त्यांच्यावरती कल्याण ग्रामीणच्या विधानसभेच्या निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. त्यांच्यासाठी आज या मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्ते किंवा नागरिक त्यांना भेटायला येत आहेत, त्यांना शुभेच्छा देत आहेत. त्याप्रमाणे मी आज त्यांचा मोठा सहकारी म्हणून त्यांना शुभेच्छा द्यायला आलो.
त्यांना मानणारा वर्ग आहे, त्यांनी भावी आमदार म्हणून असा आहे की आपल्याला आहे, काय सांगा?
त्यांची इच्छा आहे, ते इच्छुक आहेत, ते मेहनत करतायत, ते फिरतायत. ते भारतीय जनता पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हा मतदारसंघ यावेळेला भारतीय जनता पक्षाला लढायला मिळावा. आमचे वरिष्ठ नेते आहेत, देवेंद्रजी आहेत, ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव आहेत, अजितदादा पवार आहेत. ही सगळी मंडळी विचार करून, चर्चा करून ठरवतील की हा मतदारसंघ कोणी लढावा. जर भारतीय जनता पक्षाला हा मतदारसंघ जर यावेळेला लढायला मिळाला तर त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व ठरेल की कोण या ठिकाणावर उमेदवार असेल ते. नंदू परब यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली आणि ती इच्छा व्यक्त करणं हे काही गैर नाही. सर्वांना अधिकार आहे, तसा त्यांनाही अधिकार आहे आणि माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत.